इकडे अळमी सगळे. हा भाग डेंजर आहे. इकडे इकडे साप पण राहतो. तर हॅलो आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस व्हिडिओ आला नाही, कारण कसं पाऊस लागत होता, त्याच्यामुळे बाहेर जर हा मोबाईल नेला तर पुन्हा भिजणार, खराब होणार, त्याच्यामुळे कसं उगाच रिस्क नको घ्यायला म्हणून व्हिडिओ मुद्दामच काढला नाही. तर आज असं एवढा काय खास पाऊस नाही आहे. हां, तर मी आज चाललो आहे अळम्यांच्या शोधात. काल गेलेलो अळम्यांच्या शोधात, अळमी काय भेटली नाही, कारण बऱ्याच जणांना भेटली अळमी. पण आता कसं अळमी काहीतरी कुठल्या पण जागेवर येत नाही, सरळ तिचे ठराविक जागे असतात कधी कधी, किंवा वारुळं वगैरे असतात, कुजलेला कचरा असतो, म्हणजे जसं काय जसं की हा कुजलेला कचरा असा शक्यतो अशा भागात येतात अळमी. तर काल गेलेलो, काल भेटली नाही, तर आज म्हटलं ट्राय करूया, कारण पाऊस पण तसा लागला. पावसावरती पण डिपेंड असते की अळमी कधी येतात. की समजा आता भरपूर जून, आता आपल्याकडे लवकर पाऊस सुरू झाला, म्हणजे मे महिन्यातच पाऊस लागायला सुरुवात झाला, तर मग जूनच्या एंडपर्यंत येतात. जूनमध्ये लागला तर मग जुलैच्या मिडपर्यंत येतात, असा काहीसा अळम्यांचा विषय असतो. ठीक आहे, मग आता बघूया पुढे कसा ब्लॉग बनते. व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ असे रोज बघायला मिळतील. चला तर सकाळचे वाजले 8:56 आणि माझ्या कुत्र्यासोबत आलेलो, माहीत नाही कुठे कुठं राहिलं. हिची तुम्ही बघताय सगळ्या आमच्या काजूची झाडं आहेत, काजूची बाग, मस्त एकदम पिकनिक स्पॉट आहे. नाही कोकणात कोणती पण जागा बघायला गेली अशी मोकळी दिसली तर पावसाळ्यात ती पिकनिक स्पॉटच बनते. गवत वगैरे सगळं असं मस्त, कुठे पण जायचं, बसायचं, वनभोजन करायचं, अशा टाईपची जागा बनते. तर तुम्हाला माहीत असेल का नाही माहीत नाही, पण ह्याला आम्ही हसोळी बोलतो आणि ह्याला अशा प्रकारची हे येतात, फळं येतात. तर बांबूच्या काठीपासून अशी एक नळी बनते आणि त्याच्यामध्ये जातो गच. व्हिडिओ लवकरच येईल, तुम्हाला दाखवेन कसं ते. आणि त्याच्यामध्ये आम्ही ती हसोळी घालतो आणि वाजवतो, म्हणजे काहीतरी एअर कंप्रेशन नाही, ते मागून एकदा हसोळी घातली, पुढे जी हसोळी असेल ती मागची हसोळी पुढे ढकलली की पुढची हसोळी एअरच्या दबावामुळे उडून जाते आणि आवाज येतो मोठा. म्हणजे असं शब्दात सांगणं कठीण आहे, पण तुम्हाला एकदा प्रॅक्टिकल करून दाखवेल. आपल्या इकडे पावसाळ्यात ते सर्रास गचनळी बनतात. ठीक आहे, तुम्ही जर बनवले असेल तर कमेंट करा खाली, कधीतरी लहानपणी वगैरे जर बनवली असेल तर. ठीक आहे, मी तर अजून बनवतो, <laughs> तसं आपल्या लहानपण वगैरे का वाट लागत नाही. तर मी आलो आहे आता इकडे जंगलात. जंगलात म्हणजे असं एक खडप आहे, दगड मोठा, तिकडे शोधायला आलो आहे अळमी आणि बघूया तिकडे भेटतात का. इकडे मला काहीतरी दिसतंय, समथिंग लाईक सांगाडा कसा.
हा बघा मित्रांनो, कोणत्या कुठल्या तरी प्राण्याचं सांगाडे कोणीतरी खाऊन टाकले असं वाटतंय. ज्या इकडे वाघ वगैरे फिरतो त्याच्यामुळे कोणत्या पण माकड वगैरे असेल, हा माकड खाल्लेला असेल I think, काय माहीत नाही. तर आपण हे सांगाडे बघायला नाही आलो, आपण आलो अळंबी शोधायला. भेटली तर आपण जाऊ आणि लवकरात लवकर इथली घरची वाट पकडू. वाटेत आपल्याला सांगाडा दिसला, त्याच्यामुळे आपल्याला तिकडे न जाण्यास बरं, वाट बदलावी लागेल आपल्याला. त्याच जागेवर जायचं आहे पण आपल्याला थोड्या दुसऱ्या वाटेने जायचं आहे, कारण मला अशी शक्यता आहे की तिकडे अळंबी भेटू शकतात. कधी आपल्याला आधी भेटली नाही, पण मला असं वाटतंय, डाऊट आहे, वाटतंय म्हणून जाऊया. जायला पण काय हरकत आहे, आपला व्लॉग पण बनेल. हे बघा हसोळीचे झाडं एवढी मोठी आहे आणि कितीतरी हसोळी आली आहे त्याला. हे मोठी होतात, हे छोटी आहेत आता. हे एवढे मोठे होतात की म्हणजे त्याच्या बांबूच्या त्या नळीमध्ये जायला पाहिजे, म्हणजे फिट बसायला पाहिजे, अरे पोकळ राहता कामा नये असं, तरच त्याला एअरचा दबाव येईल. असं ह्या सीझन, पावसाळी सीझनमध्ये भरपूर बनतात गचनाळ्या, आणि पावसाळी सीझनमध्ये आपल्याला जास्त ते पोकळ बांबू भेटतात. पोकळ बांबूचे फटके तुम्ही ऐकले असतील. तर आता आपण तिकडून आलोत आणि तिकडे त्या साईडला आपल्याला सांगाडा दिसला. ठीक आहे, मग आता आपण ह्या वाटेनं चढूया वरती त्या खडपावर. आणि हे मी इथे पहिल्यापासून यायचो, खूप आधीपासून, कारण इकडे नेटवर्क वगैरे सगळ्याचं भेटतं. आपल्या घरी तेवढं नाही भेटत, घरी फक्त BSNLचं नेटवर्क आहे. आणि या इथे ह्या जागेवर शक्यतो जवळपास सगळ्यात सिमना नेटवर्क असतं, कारण ही जागा उंचावर आहे. हे पण थोडीशी आपल्याला घसर स्लिपरी पण जागा आहे. वेल बरी दिसते या. अरे बापरे, काटे काटे, काटो से बच के भाई. ठीक आहे, तर मित्रांनो आपण आलोय वरती. हे वाव, हे कुठले तरी नवीन फळं मी बघतोय, मला माहीत नाही कुठलं काय आहे ते. पण खाण्यासारखे तर डेफिनेटली वाटत नाही, काय माहीत कशाचे आहे, पण दिसायला मस्त आहे. तिकडे सगळे तुम्हाला झाडं दिसतील, ते आम्ही सौरभ दादा बोलतो, त्यांची शेती आहे तिकडे, पामाची शेती आहे, पामाचं तेल काढतात, त्याची शेती आहे सगळी. तुम्हाला दाखवेन आता. पण आता आपण इकडे आलेलो अळम्यांच्या शोधात, पण इकडे शक्यतो अळमी तर नाहीच आहेत. हा भाग डेंजर आहे, इकडे साप पण राहतो. चला जाऊया आतमध्ये. हे बघा, हे सगळे पाम आहेत.
ते वारूळ दिसतंय, तिकडे जाऊन बघूया आपल्याला काय भेटतं की नाही ते. कारण शक्यतो अशा वारुळावरती अळमी वगैरे येतात आणि काहीतरी दरवर्षीच्या ठरलेल्या जागा असतात. पण यावर्षी अळमी बऱ्याच लोकांनी खाल्ली, पण आता इकडे ह्याच भागात जास्त आली नाही अळमी. जास्त म्हणजे एक पण अळमी आला नाही. ठीक आहे, let see, भेटलं तर चांदीच चांदी, नाही तर मग काय, जाऊया घरी. अर्ध जंगल छान मारा, लेकिन अळम्या किधर नहीं मिला. बघूया आता, एक जागा आहे आपली दरवर्षीची ठरलेली, जी शक्यतो तिला येतात कधी कधी, पण आता आलं की नाही ते बघायला काय हरकत आहे. ठीक आहे, let see. इकडे दगड आहे, दगडावरून जायला रिस्क नाही घेऊ शकत, नाकाने उडू पडू शकतो. ठीक आहे. अरे, ती जागाच गायब आहे मित्रांनो. इथे एक हे होतं, काय म्हणतात ते, वारुळ होतं आणि त्या वारुळाला यायची जमीन, पण आता ते वारुळच गायब आहे, कसं काय माहीत नाही. हे बघा, जर तुम्ही काय बघितलं नसेल असं, तर ह्याला बोलतात कलम बांधणे. कलम बांधणे म्हणजे काय, एखादी काजूचं झाड भरपूर लागत असेल तर त्याला त्याचीच भरपूर लागणाऱ्या झाडाची जात दुसरीकडे लागण्यासाठी त्याला अशा प्रकारे काहीतरी कलम बांधतात. म्हणजे असं काय असतो की लाकडाचा भुसा असतो आतमध्ये, पाण्यात भिजवत ठेवतात एक दिवस आधी आणि नंतर मग डायरेक्ट असा ह्याची साल काढतात पूर्ण अशी भोवतालची फांदीची. आणि फांदीची साल काढली की अशी लांब साल काढतात अशी, आणि नंतर मग प्लास्टिकमध्ये भुसा ठेवून तो ओला भुसा असतो तो ठेवून त्या पुढे असं जसं बांधलं आहे तसं बांधतात त्या सालीच्या भोवती, म्हणजे जी साल काढलेली असते त्या भोवती असं बांधतात. आणि मग काही दिवसानंतर त्याला असं पाळं फुटतात आणि नंतर मग त्याचं इकडून तोडतात ते, मग ही पूर्ण फांदी आपल्याला भेटते कलम स्वरूपात. आणि मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं कलम कशी लावतात, तर तशा प्रकारे कलमाची रोपणी होते. असं काही कलमाचा हिशोब आहे. ठीक आहे, आता आपण कलमाच्या टॉपिकला आलो नाही तर आपण आलो आहोत अळमी शोधायला, पण ती का आपल्याला भेटली नाहीत. तर चला बघूया. यार, मला असं खरंच वाटतं की अळमी कुठेतरी अशी दिसावी आणि मी तुम्हाला असं, गाईज गाईज बघा सरप्राईज, अळमी आपल्याला भेटली, असं काहीतरी करून दाखवू. असं ते पुढे तशी अचानक अशी भेटायला पाहिजे आणि असं खूप वाटतं. पण नशीब डॅश डॅश तो क्या करेगा पांडू, तुम्ही लावा अर्थ कसा तो. ठीक आहे, जास्त आपण असा भाषेचा वापर करू शकत नाही या व्लॉगमध्ये. अळंबी तर काय भेटली नाहीत. बघा, अशा काहीशा ही वारुळ आहे, तर तुम्हाला पूर्ण झाडाने पूर्ण झाकलेलं आहे. तर अशा काहीशा जागेवर शक्यतो अळंबी येतात. इथे एक वारुळ आहे आणि काहीतरी दरवर्षी याच जागेवर बऱ्यापैकी अळमी येतात, पण ह्या वर्षी तशी लवकर आली नाहीत अळमी. जसं पाऊस लागला त्याच्या मनाने I think 1-2 दिवसांनी अजून वाट बघावी लागेल. आता दिवसभर चालू असतो पाऊस, असून नसून, कधी धोधो लागतो, कधी कधी छोटा लागतो. आणि कसं जून एंड आहे, त्याच्यामुळे जूनच्या एंडला त्यावेळी अळमी येतात शक्यतो पावसाच्या मध्याला. पण आता मे महिन्यामध्ये पाऊस लागला, त्याच्यामुळे कसं आता जूनमध्ये येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, बघूया. तर मित्रांनो, बऱ्याच जागेवर फिरलो आहे, पण आता आपल्याला काय अळमी काय भेटली नाहीत. तर आता वेळ आहे घरी जायची. Can you see that? तर मित्रांनो, भरपूर जागेवर फिरलो आहे, पण आता अळमी काय आपल्याला भेटली नाहीत. ठीक आहे, बघूया नेक्स्ट टाईम एकदा फिरून बघूया. तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, नाही आवडला असेल तरी पण लाईक करा, कारण अळमी तर आपल्याला नाही भेटली. तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ एंड करणार होतो, पण आपल्याला अळमी भेटलेली आहे इकडे. मला वाटलं की व्हिडिओ आपल्या अळमी नाही भेटणार, पण कुठे कुठे अळमी आलेली. आणि बघा, you can see, बघा इकडे अळमी सगळे. ते आता आपण काढून घरी घेऊन जाणार आहोत. अशी लपलेल्या जागेवरती येते अळमी. चला तर आजचा व्हिडिओ फेल झाला नाही, कारण आपल्याला अळमी भेटलेली आहेत, मेहनत वाया गेली नाही असं म्हणता येईल. ठीक आहे, भेटूया आता अळमी काढल्यावरती. बघा, नमुन्यासाठी तुम्हाला एक अळमी बघा दाखवतो, त्याची मुळं पूर्ण खोल गेलेली असतात. अजून फुललेले नाहीत, कळ्याच आहेत, तरी पण बऱ्याच आहेत. नंतर मग कधी कधी काय होतं की नंतर कुजतात, अशी जास्त पाऊस लागला तर, त्याच्यामुळे आता भेटल्या वेळेस काढायला लागतात ती. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अशा वारुळाच्या ठिकाणी अळमी वगैरे येतात, तरी बघा मित्रांनो, अशी छोटी छोटी आता तयार झाली नाही आहेत, उद्या साधारण सकाळपर्यंत तयार होतील कदाचित.
तर आता ह्या अळम्यांसाठी आपण नंतर येऊया, आणि ती अजून रेडी झाली नाही. एवढी छोटी काय काढणार, तर एवढ्या छोटीमध्ये तेवढी अळम्यांची भाजी पण होणार नाही. <laughs> तर ठीक आहे, अळमी तर झाली. अळम्यांची रेसिपी तुम्हाला लवकर दाखवणार आहे याच चॅनलवरती. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा, फक्त एक लाईक तुमचा व्हिडिओला बाकीच्यांपर्यंत पोहोचवायला मदत करेल. तर मित्रांनो, अळमी काढून झालेली आहेत आणि हे बघा त्यात बांधलेली आहेत, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितली असाल. तर आता अळम्यांची रेसिपी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा काय तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर बघायला मिळतील. भेटूया एका नवीन टॉपिकसोबत, तोपर्यंत बाय बाय.